जो नहीं राम का, जो राम के खिलाफ बोलेगा उसका क्या है? प्रभू रामचंद्र आणि अयोध्या हा आपल्या अस्मितेचा विषय आहे, आपल्या श्रद्धेचा विषय आहे. परंतु काही लोकांनी तो राजकीय विषय केला, त्यांना योग्य तो धडा शिकवायचा आहे ना आपल्याला. आणि म्हणून मी NanaBhangire यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याला नाना छोटासा दिसतो पण काम मोठा करतो. मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी. आणि म्हणून हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. जय shriram, जय shriram, जय जय shriram.
साहेब आपल्या.